नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहोत. नुकतं शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण असणारी परीक्षा म्हणजेच शिक्षक अभियोग्यता चाचणी tait 3 नुकतीच संपन्न झालेली आहे 5 तारखेला. आता विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण विषय म्हणजे आता त्याचा रिझल्ट कधी लागणार आहे, कारण आपल्याला तर माहिती आहे शिक्षक आपण ती असणारी एक्झाम पार केलेली आहेत. आता जितक्या लवकर रिझल्ट लागेल त्यानंतर जी पवित्र पोर्टलची प्रक्रिया सुरू होईल, या दृष्टिकोनातून आपल्याला याचा रिझल्ट लागणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत की ज्यामध्ये आपल्याला त्या टेटचा निकाल संदर्भात एक महत्त्वपूर्ण बातमी तुमच्यासमोर सांगत आहेत. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात टेटचा निकाल की जो आपल्याला एक सूत्रांकडून अत्यंत ऑथेंटिकली माहिती मिळाली आहे, 2,11,308 उमेदवारांनी नुकतीच ही परीक्षा दिलेली आहे, हे तर आपण माहित आहे आपल्याला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतली जाणारी ही जी शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमत्ता चाचणी tait 3 परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे. या परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या जवळजवळ 2,28,880 उमेदवारांपैकी 2,11,308 उमेदवारांनी नियोजित वेळापत्रकानुसार, आपल्याला माहिती आहे त्याचे वेळापत्रक 27 तारखेला सुरू झालेलं आणि 5 तारखेपर्यंत रोजच्या असणाऱ्या 3 शिफ्ट यानुसार ती परीक्षा संपन्न झाली आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 5 तारखेपर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया चालली. राज्य परीक्षा परिषदेतर्फे राज्यातील 25 जिल्ह्यात तब्बल 60 परीक्षा केंद्रावरती ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेण्यात आलेली होती. तर परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना इतर परीक्षांमुळे अनेक त्यामध्ये फेरबदलही आपण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये पाहिला आणि तोही आपण त्या व्हिडिओ थ्रू आपल्याला जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय. आता सगळ्यांना वेध लागलेला आहे ते म्हणजे इथून पुढे तो रिझल्ट, तो निकाल कधी लागतोय आणि त्या संदर्भात आपण ही माहिती घेतलेली आहे की ज्यामध्ये आपल्याला दिव्य मराठी या न्यूजपेपरमध्ये आपल्याला ही माहिती याचा उल्लेख सापडतोय. तर ही बाब विचारात घेऊन जून महिन्याच्या अखेरीस बघा, सर्वात आपल्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आणि हायलाइट करण्यासारखी गोष्ट आहे की हा जो चालू असणारा जून महिना आहे त्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये या परीक्षेचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल किंवा प्रदर्शित होईल. या गोष्टी आपल्याला आता निष्पन्न होताना दिसत आहेत, शक्यता व्यक्त केली जाते. त्यानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे जोरदार तयारी देखील सुरू आहे. या संदर्भात या संपूर्ण प्रक्रियेद्वारे एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला जी tait exam आपण जी दिलेली आहे याच महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला याचा रिझल्टही येईल आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात मोठी प्रोसेस आहे रिझल्ट लागल्यानंतर जी पवित्र पोर्टलवरती नोंदणी प्रक्रिया ती चालू होईल. अर्थातच शिक्षक भरती प्रक्रियेचा असणारी या तिसऱ्या पवित्र पोर्टलची प्रक्रिया त्या कालखंडानंतर सुरू होईल. आणि साहजिकच विद्यार्थ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही जी प्रक्रिया, ज्यातून विद्यार्थ्यांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात पूर्ण होईल. साहजिकच या चॅनलवरती आपण वारंवार याच्या अपडेट, जे जे विद्यार्थी या शिक्षक प्रक्रियेशी कनेक्टेड आहेत, संबंधित आहेत, त्यांना रोजचे रोज या संदर्भात अपडेट देण्याचं काम इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी चॅनलला आज नवीन आले आहेत, चॅनल सबस्क्राईब जरूर करा. शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळेल. आपला टेलिग्राम चॅनल जो आहे तो सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यावरही संपूर्ण इत्थंभूत माहिती मिळण्यास मदत होईल. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हाही नंतर तुम्हाला या शिक्षक भरती प्रक्रियेतील अपडेट दिले जातील. तत्पूर्वी तुमची रजा घेतोय. धन्यवाद.